50 ब्रास अवैध वाळूचा साठा जप्त, अहमदपूर पोलिसांची दमदार कामगिरी. पोलीस जोमात, महसूल विभाग कोमात. राळगा पाटी येथे दडून ठेवण्यात आला होता अवैध वाळूचा साठा. याविषयी अधिक माहिती अशी की अहमदपूर तालुक्यात सध्या नांदेड येथून मोठ्या प्रमाणात अवैध वाळूची विक्री करण्यासाठी वाहतूक केली जात आहे. ही वाळू अहमदपूर तालुक्याच्या राळगा पाटी येथे साठा करून ठेवण्यात आली. अहमदपूर तालुक्यात विक्री केली जात आहे. वाळू माफियांनी इथे अवैध वाळू साठवून ठेवलेली होती. याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी या ठिकाणी छापा मारून ही अवैध 50 ब्रास वाळू जप्त केली आहे. हा जप्त केलेला साठा तहसीलदार यांच्याकडे घेण्यासाठी दिला आहे. हा अवैध वाळू साठा जप्त करून त्या ठिकाणी संरक्षणात ठेवला आहे. लवकरच ही वाळू घरकुल लाभार्थ्यांना मोफत दिली जाणार असल्याची माहिती आहे. यापूर्वी IPS अधिकारी बी चंद्रकांत रेड्डी यांनी वाळूचे 6 टिप्पर, एक JCB पकडून मोठी धडक कारवाई केली होती. यानंतर स्थानिक पोलिसांनी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात वाळूचा साठा जप्त केला आहे. आता महसूल विभाग कोमात आणि पोलीस जोमात अशी एकंदरीत अवैध वाळूच्या बाबतीत अवस्था असल्याचं चित्र सध्या अहमदपूर तालुक्यात दिसून येत आहे.